नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल Educate Bharat या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, इयत्ता पाचवी आणि आठवीच्या स्कॉलरशिपसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि विद्यार्थ्यांचं अप्लिकेशन कसं करायचं याबाबत मी एक व्हिडिओ आपणास शेअर केलेला आहे. परंतु मित्रांनो, लगेच मी एक दुसरा व्हिडिओ आपणास शेअर करतो आहे. या शिष्यवृत्ती ऑनलाईन परीक्षेमध्ये एक नवीन अपडेट आलेला आहे आणि काय तो अपडेट आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर चला मित्रांनो, मी आपणास त्या स्क्रीनकडे घेऊन जातो आहे. हा शिष्यवृत्ती परीक्षेचा डॅशबोर्ड आहे आणि या ठिकाणी एक नोटिफिकेशन आता प्राप्त झालेला आहे. विद्यार्थी आवेदन पत्रातील आरक्षणाचा प्रवर्ग व दिव्यांग विद्यार्थी शिकत असलेला अभ्यासक्रम या बाबीमध्ये काही दुरुस्ती करायची झाल्यास लेटर हेडवर अप्लिकेशन करावे लागणार आहे. परंतु मित्रांनो, ही काही महत्त्वाची सूचना नाही. महत्त्वाची सूचना अशी आहे की यापूर्वी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये फॉर्म भरत असताना आपण शाळांचं रजिस्ट्रेशन करत होतो, विद्यार्थ्यांचे अर्ज करत होतो आणि मग त्यानंतर संपूर्ण विद्यार्थ्यांची आणि शाळा संलग्नता फी एका वेळेस भरत होतो. परंतु यामध्ये एक नवीन ट्विस्ट आलेला आहे, एक नवीन सूचना आलेली आहे. ती सूचना आपल्याला माहीत व्हावी म्हणून मी हा व्हिडिओ तयार करतो आहे. इथे मी जेव्हा क्लिक करेन त्यावेळेस आपल्याला ज्या वर्गातील विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करायचं आहे तो वर्ग मी सिलेक्ट केलेला आहे आणि जेव्हा रजिस्ट्रेशन वर मी क्लिक करणार आहे तेव्हा एक मेसेज पॉपअप झालेला आहे आणि यामध्ये जीप सेस फंड किंवा मनपा निधीतून फक्त विद्यार्थ्यांचे शुल्क भरले जाईल, शाळा शुल्क आपल्याला स्वतः भरावे लागेल. शाळा संलग्नता शुल्क भरायचे असल्यास यस या बटनवर क्लिक करावं. मित्रांनो, जोपर्यंत आपण शाळा संलग्नता फी भरणार नाही तोपर्यंत आता आपण विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करू शकणार नाही. जर आपण नो वर क्लिक केलं तर मात्र आपल्याला विद्यार्थ्यांची माहिती भरण्याची संधी उपलब्ध होत नाही आणि म्हणून आपल्याला जर विद्यार्थ्यांचे ऑनलाईन अप्लिकेशन करायचे असेल तर सर्वात अगोदर आपल्याला रजिस्ट्रेशनवर क्लिक करावं लागेल, हा मेसेज वाचावा लागेल, यस वर क्लिक करावं लागेल. त्यानंतर एक सूचना आलेली आहे, प्रत्येक शाळेला मग इयत्ता पाचवी असो की आठवी असो किंवा पाचवी आणि आठवी असो या दोन्ही वर्गांसाठी आपल्याला शाळा संलग्नता फी भरायची आहे. ती फी भरल्यानंतरच आपण विद्यार्थ्यांचे अप्लिकेशन करू शकणार आहोत. शाळा संलग्नता फी भरण्यासाठी आपल्याकडे वेगवेगळे ऑप्शन्स उपलब्ध आहेत. आपण क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्डचा वापर करून, इंटरनेट बँकिंगचा वापर करून किंवा युपीआयच्या माध्यमातून सुद्धा आपण ही संलग्नता फी भरू शकणार आहोत. आपल्याला ही फी भरणे आवश्यक आहे. जोपर्यंत आपण ही फी भरणार नाही तोपर्यंत आपण विद्यार्थ्यांचे अप्लिकेशन करू शकणार नाही. मित्रांनो, यामध्ये काही महत्त्वाच्या सूचना पण दिलेल्या आहेत. जर जर आपण ही संलग्नता फी भरणार असू त्यावेळेस आपल्याला काही काळजी घ्यायची आहे आणि ती काळजी काय असेल ते मी आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. जर मी युपीआय वर क्लिक केलं तर मग आपल्यासमोर आणखीन काही ऑप्शन्स ओपन होणार आहेत. फोन पे वर जर मी क्लिक केलं तर आपल्यासमोर एक दुसरा ऑप्शन ओपन होईल. खाली आपल्याला पे अमाऊंट दिलेला आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला युपीआय पिन एंटर करायचा आहे आणि मग आपल्या शाळेची संलग्नता फी पे होईल. आता आपण परत एकदा या तीन लाईन्सवर क्लिक करू, वर्गावर जाऊ, रजिस्ट्रेशनवर क्लिक करू. आता मित्रांनो, आपण विद्यार्थ्यांचे अप्लिकेशन करू शकता. ही एक महत्वाची अपडेट या पोर्टलला आलेली आहे. बहुतेक विद्यार्थ्यांची जी फी आहे ती सरकार किंवा शासन भरणार आहे आणि त्यामुळे माझी सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षकांना विनंती आहे की आपल्या शाळेमध्ये इयत्ता पाचवी मध्ये आणि इयत्ता आठवी मध्ये शिकत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे ONLINE APPLICATION आपण करावे, सर्व विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षेसाठी बसवावं आणि ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आपणाला मी सांगतो आहे. मित्रांनो, Educate Bharatच्या माध्यमातून जाणीव जागृती निर्माण करण्याचा माझा प्रयत्न आहे आणि त्याचबरोबर शिक्षण विभागामध्ये जे वेगवेगळे ऑनलाईन ऑफलाईन उपक्रम आहेत त्या उपक्रमाबाबत सर्वांना माहिती व्हावी, सर्वांनी स्वतः करावं यासाठी माझा हा प्रयत्न आहे. आपणास विनंती आहे की आपण या चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक करावं आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करावा. सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.